नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network प्रस्तुत P4 Marathi. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका प्रभाग क्रमांक 2 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट चे 4 उमेदवार जाहीर. लवकरच इचलकरंजीतील बाकीच्या प्रभागातील उमेदवार जाहीर करू, माजी आमदार अशोकराव जांभळे. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक बिगुल वाजले आहे. लवकरच निवडणुकीची तारीख जाहीर होणार असून या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांचे नेते तयारीला लागले आहेत. उमेदवारांची चाचपणी करून प्रभागात जनसंपर्क वाढवून आपला विजय पक्का करण्याकरिता संभाव्य उमेदवाराची घोषणा करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर इचलकरंजी प्रभाग क्रमांक 2 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटचे उमेदवाराची घोषणा माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालय उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी प्रभाग क्रमांक 3 बरोबरच प्रभाग क्रमांक 2 मधील संभाव्य उमेदवारांचे नावेही जाहीर केली. प्रभाग क्रमांक 2 मधील संभाव्य उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे:
सुहास अशोकराव जांभळे, परवेज लतीफ गैबान, रोहित अरविंदा नेमिष्टे यांच्या मातोश्री श्रीमती संगीता अरविंद निमिष्टे, हुसेन जमखंडी यांच्या पत्नी सु सबिया हुसेन जमखंडी या उमेदवारांची नावे जाहीर करून यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन याप्रसंगी माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी केले.